नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 2025मध्ये वेगवेगळ्या खताचे बाजारभाव काय असणार आहे आणि 2024च्या तुलनेमध्ये 2025मध्ये कोणत्या खताच्या दरात किती वाढ झाली याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, DAP म्हणजेच डायअमोनियम फॉस्फेट यामध्ये 2024चे दर होते 1350 प्रति 50 kg बॅगचे आणि इथे बघू शकता 2025चे दर 1550. यामध्ये मित्रांनो बघू शकता तुम्ही अराउंड 200 रुपयाची वाढ इथे सरकारने केली आहे. नंतरचं जे खत आहे इथे बघू शकता पोटॅश, इथे बघू शकता 2024मध्ये 1600 ते 1700 रुपयाची आपल्याला 50 kgची बॅग भेटायची, जे की आता 2025मध्ये अराउंड 1700 ते 1800 म्हणजेच प्रति बॅगच्या मागे त्यांनी 100 रुपये इथे वाढवले आहे. त्यानंतरचं खत बघू शकता युरिया. इथे मग मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, इथे युरिया या खतात कुठल्याही प्रकारची वाढ केली नाही आहे. नंतर बघू शकता सिंगल सुपर फॉस्फेट म्हणजेच SSP 2024मध्ये सिंगल सुपर फॉस्फेटची 50 kgची बॅग जी आहे इथे 400 ते 420 या रेटमध्ये होती. आता ती बॅग त्यांनी केली आहे 2025मध्ये 400 ते 450 रुपये, म्हणजेच अराउंड एका बॅगच्या मागे त्यांनी 30 रुपये एवढी वाढ केली आहे. मित्रांनो, आपल्या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण डेली बेसिसवर मी इथे तुमच्यासाठी शेती संबंधित माहिती आणि वेगवेगळ्या शेतमालाचे बाजारभाव घेऊन येत असतो. नंतरचं बघू शकता इथे खत कोणता आहे तर 15-15-15 NPK बघू शकता इथे 15 इथे 15-15-15चे दर बघू शकता. 2024मध्ये इथे 1200 रुपयाची बॅग होती 50 kgची आणि तीच बॅग आता 2025मध्ये 1300 रुपयाची झाली आहे. इथे बघू शकता तुम्ही अराउंड 8.3%ची इथे वाढ करण्यात आली आहे आणि इथे जे आपण जर रुपयाच्या स्वरूपात बघितले तर 100 रुपयाची इथे प्रति बॅग मागे वाढ केलेली आहे. नंतर जी बघू शकता तुम्ही 20-20-0, 20-20-0ची 2024मध्ये आपल्याला बॅग भेटायची 1100 रुपयाची, जे की आता भेटणार आहे आपल्याला 1200 रुपयाची, म्हणजे यामध्ये सुद्धा अराउंड 100 रुपयाची वाढ इथे केली आहे. त्यानंतर 10-26-26 बघू शकता इथे तुम्ही, बरेचसे शेतकरी 10-26-26 वापरते, माझ्या शेतात सुद्धा 10-26-26 वापरते. इथे बघू शकता 2024मध्ये जी 50 kgची बॅग होती ते 1250 रुपयाची होती, आता जी बॅग झाली आहे ते 1400 रुपयाची झाली आहे. म्हणजे बघू शकता तुम्ही अराउंड 150 रुपये म्हणजेच 12% त्यांनी इथे जे आहे इथे दर वाढवला आहे. नंतर बघू शकता तुम्ही अमोनियम सल्फेट, इथे बघू शकता अमोनियम सल्फेटची 50 kgची बॅग जी आहे 2024मध्ये आपल्याला भेटायची 500 ते 550 रुपयाची. मित्रांनो, हे जे दर आहे व्हॅरी कारण हे करते, कारण वेगवेगळ्या रिजनमध्ये वेगवेगळे दर राहते, त्या कारणाने इथे एक रेंज दिली आहे. 2025मध्ये बघू शकता आपल्याला भेटणार आहे ती 520 ते 570, म्हणजे अराउंड एका बॅगच्या मागं 20 रुपये त्यांनी वाढवले आहे.
नंतर बघू शकता तुम्ही कॅल्शियम अमोनियम नायट्रेट, इथे बघू शकता 2024मध्ये 1200 ते 1250 या प्रति रुपये 50 केजीची बॅग इथे आपल्याला भेटायची. नंतर बघू शकता यंदाची जे भाव आहे 1250 ते 1300, म्हणजे एका बॅग मागं अराउंड त्यांनी 50 रुपये वाढवले आहे. झिंक सल्फेट त्या बघू शकता तुम्ही इथे 1800 ते 1900 रुपयाची प्रति 50 केजीची बॅग आपल्याला 2024मध्ये भेटायची. तीच बॅग आता आपल्याला 1900 ते 2000 रुपयांना आपल्याला 2025मध्ये आता भेटणार. इथे बघू शकता 100 रुपये त्यांनी वाढवले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.